योग्य नियोजन केल्यानंतर शेतकऱ्यांनी घेतलेली मेहनत जी असते त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला या कोथिंबीर शेतीमधून पाहायला मिळतं. तुम्ही शेतकरी बांधवांनो पाहू शकतायत, अतिशय जबरदस्त पद्धतीने इथं कोथिंबीरचं एक लेवल पद्धतीने इथं वाढ पण झालेली आहे. कसल्याही प्रकारचे आपल्याला रोगराई इथं अक्षरशः पाहायला मिळत नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामधला हा कोथिंबीरचा प्लॉट आहे. आज बऱ्याच ठिकाणी सत्तर ते ऐंशी नव्वद टक्के भागामध्ये कोथिंबीरला करपा रोग किंवा सगळ्यात महत्त्वाचं ओला करपा, झॅन्तो असतील, हे बरेचसे ठिकाणी आम्हाला ह्या दिवसेंदिवस पाहायला मिळत आहे त्या चार पाच दिवसाच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ खास करून त्या शेतकऱ्यासाठी बनवत बनवला गेला बनवत आहेत ज्या शेतकऱ्याकडे सध्याला कोथिंबीरचे प्लॉट आहेत किंवा कोथिंबीर शेती करत आहेत किंवा जवळपास आज पंचवीस दिवसाच्या पुढे ज्या शेतकऱ्यांचे कोथिंबीर शेती आहे, तर त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही केलेली फवारणी त्याचं कॉम्बिनेशन मी परफेक्टली या व्हिडिओमध्ये तुमच्याशी सांगणार आहे, जेणेकरून त्या फवारणीमध्ये आपल्याला शंभर टक्के सध्याला तुम्ही जसं प्लॉट जी पाहतायत शेतकरी बांधवांनो, संपूर्ण प्लॉटला आम्ही एक चक्कर घालून आलो तर कुठंच आपल्याला एकही पानावरती डाग असेल किंवा करपा असेल किंवा बारीक बारीक स्पॉट असतील ज्याला की आपण काळे जीवाणूजन्य डाग म्हणत असतो, हे आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, हे तुम्ही बघू शकता त्याची वाढ कशी जमलेली आहे. काळुकी असेल, चमक असेल, पानामधलं तेजपणा असेल. अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, प्लॉटमध्ये प्लॉट अक्षरशः ह्या रोडच्याच बाजूला प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकतात वरल्या बाजूनं हा रोड आहे, लातूर नांदेड हायवे आहे हा. तर अक्षरशः रोडच्या बाजूने जर आपण जात असेल तर खूप असं सुगंधित असं शेंट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तो कॉम्बिनेशन कोणता आहे, ते फवारणी कोणती आहे आणि आपल्याला आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार शेतकरी बांधवांनो अतिशय महत्त्वाचं आहे का तुम्ही तुमच्याकडे हेच कॉम्बिनेशन चालेल किंवा तुम्ही याच औषधांचा वापर करावा असं काही नाही. कारण की हे का सांगत असतो शेतकरी बांधवांनो, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले तुमच्याशी की हे कॉम्बिनेशन होऊ शकतो शंभर टक्के सक्सेस, पण तिथल्या प्लॉटची अवस्था किंवा पोझिशन, तुम्ही पाठीमागच्या वेळेस कोणतं औषध वापर केले त्याच्यावरती पण खूप अतिशय बारकाईनं आपल्याला लक्ष करावं लागतं, तेव्हाच आपल्याला या कॉम्बिनेशनचा फायदा मिळणार आहे. तर असं आहे शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही तिसरी फवारणी कोथिंबीरमध्ये तिसरी फवारणी करणार असाल तर त्या फवारणीमध्ये आपल्याला शेतकरी बांधवांनो पहिलं आहे तुम्हाला नायट्रो, जेणेकरून वाढ किंवा फुटवा असते त्याला एक लेवल करून द्यायचं काम करत असतो. जिथं अतिरिक्त पाणी सम साचलेला असतो किंवा जिथं पाणी कमी आहे तिथं तुम्हाला वाढ कमी पाहायला मिळते किंवा पिवळेपणा झालेला असतो, त्याच्यासाठी ते चांगल्याच म्हणण्यापेक्षा खूप चांगल्या रीतीने काम करत असतो. दुसरा आहे शेतकरी बांधवांनो, तुमचं नेटिव्ह बुरशीनाशक आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, तिसरा आहे जर तुमच्या प्लॉटमध्ये सतत पाऊस असल्यामुळे किंवा पानावरती जर दव जर जास्त वेळ जर टिकून असेल तर आपल्याला कुठंतरी क्वचित ठिपके किंवा काळे जीवाणूजन्य डाग पाहायला मिळतात, त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रेप्टो म्हणून आहे ते एक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो अतिशय महत्त्वाचं, की आपलं प्लॉट लास्टपर्यंत हिरवगार लसलशीत राहायला पाहिजे किंवा वाढ पुढे मागे असेल तर त्याच्यासाठी तो एक टॉनिक आहे, त्याचं नाव आहे ग्रीव म्हणून. हे चार प्रोडक्ट, हे चार औषधं आपल्याला एकत्रित मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. आणि शेतकरी बांधवांनो, हे तीन प्रोडक्ट स्ट्रेप्टो, ग्रीव, नायट्रो एका बादलीमध्ये मिक्स करा आणि नेटिव्हो जे आहे ते एका प्रोडक्टमध्ये एका बादलीमध्ये मिक्स करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे शंभर टक्के रिझल्ट ये येणार आहेत आणि आपल्याला त्याचे पाहिले पण पाहायला पण मिळतात. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय, जर तुमच्याकडे कोथिंबीरचे प्लॉट असतील किंवा त्याची प्रॉपर रीतीने वाढ झाली नसेल किंवा आपल्याला म्हणावे तशी त्याची ग्रोथ येत नाही, करपा आलेला आहे, कंट्रोल होत नाही, ओला करपा आहे, हे बरेचसे बारीक सारीक अडचणी जर असतील किंवा तुमच्या प्लॉटच्या अवस्थेनुसार कोणत्या औषधांचा आणि कोणत्या बुरशीनाशकांचा आणि कोणत्या खतांचा मारा करावा लागेल जेणेकरून आपलं प्लॉट रिकव्हरी झालं पाहिजे, त्याच्यासाठी मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर डिटेल्स माहिती पण विचारून घेऊ शकतायत. शेतकरी बांधवांनो, आपण असेच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.